आपलं स्वागत आहे मराठी जाहीरपणे होतं पक्ष मी हे सांगितलं असं सांगितलं नव्हतं मी असंही सांगितलं होतं मला प्रदेश अध्यक्ष व्हायचं नाहीये कुठल्याही एखाद्या साध्या व्यक्तीला तुम्ही त्या ठिकाणी संधी द्या जयंत पाटील साहेबांचं मार्गदर्शन हे नेहमी आपल्याला राहील हे देश पातळीवर सुद्धा आपल्याला ते राहू शकतं लढायचंय पण आता काही प्रमाणात जे जयंत पाटील साहेब पवार साहेब सुप्रियाताई सुद्धा जे म्हणतात काही बदल झाले बाहेर ते त्या नेत्यांनीच ठरवलेलं आहे की आता बदल व्हावेत आता त्याची सुरुवात झालेली आहे बघा पवार साहेब जयंत पाटील साहेब सुप्रियाताई अनेक इतर नेते यांच्याबरोबर बैठक झालेली आहे बैठकीत जे ठरले ते आता त्या ठिकाणी होत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल आता ते राजीनामा दिला म्हणून बी जे पीच जातील ते सुद्धा घाबरणारे कुठे आत्तापर्यंत साहेबांबरोबर राहिलेले आहेत सत्तेसाठी काय ते विचार सोडून जाणार नाहीत आत्तापर्यंत ज्या विचाराबरोबर ते राहिलेले आहेत फक्त सत्ता मिळावी कुठेतरी मंत्रीपद मिळावं आणि मग त्याच्यासाठी ते विचार सोडून साहेबांना सोडून जातील आणि लोकांना सोडून जातील म्हणजे त्याचा अर्थ पळून जातील असं मला वाटत नाही पक्षात आमच्यात गटच नाही जयंत पाटील मी पण काम आहे जे नवीन येणार आहे आता ते कोण आहेत अजून कळलेलं नाही चर्चा फक्त लोकांमध्ये आहे पंधरा तारखेला पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब स्वतः आणि सुप्रियते ते नाव डिक्लेअर करतील असं आम्हाला सगळ्यांना वाटतं हे बघा बॅटिंग लाईनअपमध्ये ओपनिंग बॅट्समन कुणी असला नाही तर कॅप्टन कुणी असला त्याच्यामध्ये ओपनर कधीतरी चांगला खेळतो मध्य लेवलला चांगला करतो एक स्ट्रॅटेजी असती पक्षाची जसे क्रिकेटमध्ये असतील त्याच्यामध्ये सगळेच यंग असतील तर मार्गदर्शक कोण राहणार त्यामुळे कॉम्बिनेशन जर असेल तर क्रिकेटची टीम चांगली होती तसंच आपल्या राजकारणामध्ये सुद्धा कॉम्बिनेशन यंग आणि मार्गदर्शन अनुभवी याचं जर कॉम्बिनेशन असेल तर मग खेळायला पण मजा येते आम्ही आत्तापर्यंत साहेबांबरोबर आहोत विचाराबरोबर आहोत आता सुद्धा पक्षाची लोकांची भूमिका जिथं कुठं लागेल तिथं मी मांडत आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पक्षात तर मी असणारच आहे ते पद मी कधीही लक्षात ठेवलं नव्हतं कधी टार्गेट ठेवलं नव्हतं प्रदेशाध्यक्षपद पण छोटंसं एखादं पद या पक्षामध्ये मिळेल आणि त्या पदाला मी न्याय देईल असं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो शेवटी पवार साहेब आणि एक पंधरा तारखेला लोकांची चर्चा केली जाईल आमच्यात थोडीशी लोकशाही आहे लोकशाही मानतो चर्चा करूनच कुठलं पद कोणाला कसं द्यायचं या ठिकाणी निर्णय घेतला जाईल इथे जर मी आत्ता सांगितलं हेच पाहिजे तेच बाहेर हेच मिळणार तेच मिळणार मग लोकशाही कुठे राहिली सगळ्यांना विश्वासात घेऊन आमचे पदाधिकारी कार्यकर्ते काय म्हणतात हे सुद्धा त्या ठिकाणी बघायची जरूरत आहे साहेब देतील ते पद ज्याच्यामध्ये कुठेतरी काम करण्याची योग्य अशी संधी असेल तसं पद मी घेऊ अशी अनेक नावं सुचवली होती त्यात बघूया जे योग्य नाव असेल तेच पवार साहेब पुढे करतील पंधरा तारखेपर्यंत थांबूया आज अकरा तारीख कुठलं नाव आम्ही कुठलं नाव तिथे सुचवलं नव्हतं जी चार नावं सुचवली होती त्यातली आता योग्य अशी चर्चा सुरू आहे आणि जसं मी तुम्हाला सांगतो तसं तुमची सुद्धा अपेक्षा अशी होती की कदाचित प्रदेशाध्यक्ष पद मला मिळेल पण तशी चर्चाच झाली नव्हती तसंच मी तुम्हाला सांगतोय काही अशी ठराविक महत्वाची पदे जी प्रदेश अध्यक्षाला ताकद देण्यासाठी महत्वाची पदे त्याच्यामध्ये सुद्धा काही जे सुनील भुसाऱ्यांचं नाव तुम्ही घेतलं त्या विशिष्ट एका पदासाठी कदाचित आम्ही त्यांचं नाव पुढे केलं असेल ते प्रदेशाध्यक्ष नसेल पण दुसरं एखादं महत्वपूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे असू शकते काही अध्यक्ष असणार नाही असणार हे पंधरा तारखेला अध्यक्ष डिक्लेअर होतील असं मला वाटतं त्यानंतर काही दिवसात बाकीची पद त्या ठिकाणी दिलं जातात असं मला वाटत नाही ते ईडीला घाबरतात कशाला घाबरतात त्यामुळे त्याच्या ही चर्चा असते अनेक लोक जे घाबरलेले आहेत ते आता शिफ्ट झालेले आहेत ते आता सरकारमध्ये जाऊन बसलेले आहेत विचारासाठी जेव्हा आपण लढतो तेव्हा सोपं नसतं अनेक अडचणी सोसाव्या लागतात कष्टातून एखादी कंपनी आपण मोठी केलेली असती त्याच्यावर सुद्धा हे लोक अडचण आणताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे एखाद्या लोकांकडे संस्था असतात त्या संस्थेला सुद्धा त्या ठिकाणी अडचणीत आणलं जातं आता कुणाला पाटील आहेत आता पुरंदरची चर्चा तिथं सुरू झालेली आहे मग कुठेतरी त्यांच्या संस्थेवर व्यवसायावर दबाव टाकून अडचणीत आणून मग कुठेतरी त्यांना त्या ठिकाणी निर्णय घ्यावा लागतो आत्तापर्यंत सुद्धा अनेक अडचणीला समोरे सुद्धा विचाराबरोबर राहिलेलो आहोत जर सगळेच त्यांच्याकडे गेले मग लोकांसाठी लढणार कोण असा प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडतो म्हणून आम्ही आदरणीय पवारसाहेबांबरोबर विचाराबरोबर त्या ठिकाणी लढत आहोत